तर नमस्कार मित्रांनो, मी kokanचा mumbaikar akki. तर तुम्ही इकडे बघू शकता, इकडे ह्या कोंबड्या आहेत 4, पण हे एक एक कोंबडी 2-2 किलोची आहे. 4 कोंबड्या आहेत, 8 किलोच्या आहेत या, बघू शकता तुम्ही इकडे. तर आमच्याकडे आज चिकनचं जेवण. चिकनचं जेवण म्हणजे गणपती झाल्यानंतर काय काय वाड्यांमध्ये, गावामध्ये असं चिकनचं जेवण केलं जातं गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. तर तसंही आमच्याकडे चिकनचं जेवण आहे, इकडे बघू शकता. इकडे कोंबड्यांचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांना आता साफ करतायत सगळे आमच्या वाडीतले. आणि इकडे कांदा कापतायत, सगळं चाललंय. कांदा कोण खोबरं किसतंय, कोण कांदा कापतंय, असे सगळे यांचं चालू झालंय.
ती हवी होती.
तर इकडे तांदूळ गोळा करतायत. आता सगळ्यांकडून थोडे थोडे तांदूळ काढलेत वाडीतून आणि आता जमा करून इकडे चाललंय यांचं. इकडे यांचा कोंबडी साफ करण्याचा आता कार्यक्रम चालूच आहे अजून. आता होणार मग चिकन रेडी. तर इकडे चिकन रेडी झालेलं आहे साफ करून. आणि आमच्याकडे लहान वाडी असल्यामुळे, कमी घर असल्यामुळे थोडंसं 8 किलो चिकन आणलं आहे आम्ही, म्हणजे मागवलं आहे. आणि इकडे खोबरं भाजतायत. टोप मोठं आहे पण खोबरं जास्त नाही, टोपा एवढं नाही पण भाजतायत इकडे खोबरं. आणि इकडे छोटी मंडळी गेम खेळतायत आणि रात्रीचे जागरण केलेले हे मगाशी काम करत होते ते झोपलेत.
कोण हा हा करतोय ना?
कुक कुक रडला आमचा. आणि इकडे आता चिकनला फोडणी द्यायला सुरुवात झाली. फोडणीसुद्धा देऊन झाली चिकनला. आणि आता इकडे चिकन उकडते, मस्तपैकी शिजतंय. आणि सगळे आता फ्रेश वगैरे होऊन संध्याकाळी जेवायला आता इकडे आलेले आहेत. हे बघू शकता आमच्याकडे छोटी वाडीतली छोटी मंडळी सगळे आता लेडीज, आमच्याकडचे महिला मंडळ भात वगैरे वाढतायत. भात आहे, चिकन आहे आणि भाकरी वगैरे कोणाला तांदळाची आवडते, कोणाला कोणाला चपाती आवडते, तर कोणाला नाचणीची भाकरी आवडते. तसे ज्यांना भाकरी आवडते त्यांनी घरातनं भाकरी आणायची. आणि भात इथे आम्ही बनवलेलं आहे, चिकन इथे बनवलेलं आहे. तर असे हे सगळे आमच्या वाडीतली लहान मंडळी, मोठी मंडळी जेवायला बसलोत सगळे इकडे. तुम्हीसुद्धा या जेवायला. चिकन वाढायची सुरुवात झालेली आहे हळूहळू. हे बघा इकडे चिकनसुद्धा वाढतायत, भात वाढतायत.
कराय सुरुवात करा. तर सुरुवात झालेली आहे इकडे यांची जेवायला. सगळे छोटे आणि आम्ही सगळे जेवलो होतो, पोरे मंडळी वगैरे. आणि मग नंतर सगळ्या महिला मंडळ बसलं आमचं जेवायला. आणि इकडे या महिला आहेत आमच्या वाडीतल्या, जेवायला बसल्यात. अतिशय सुंदर असा जेवणाचा कार्यक्रम झाला. पूर्ण गणपतीचाच यावर्षी सण अतिशय सुंदर झाला. आणि आता हा जेवणाचा सुद्धा कार्यक्रम सुंदर झाला, छान. आता महिलासुद्धा जेवण भांडे वगैरे घासून आपापल्या घरी जातील. आणि आमचं प्लॅनिंग वेगळं आहे, आम्ही एका गावात दुसऱ्या कार्यक्रम बघायला जाणार आहोत सगळे पोरं मंडळी. तर या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.